नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिंदाडे येथे शेतामध्ये आलेलो आहोत. ॲडव्होकेट अभय पाटील हे सडेतोड उत्तर देतात न घाबरता. आज आपण त्यांची संवाद साधण्यासाठी इथं आलेलो आहोत. अभय दादा, तुम्हाला मी थेट प्रश्न विचारतोय, तुम्ही आमदार आप्पासाहेबांची साथ का सोडली?
सर्वप्रथम तर भुरेसाहेब तुमचे आभार, तुम्ही शेतापर्यंत आलात आणि मला हा मान दिला की बाबा मी माझं मत काय आहे, तुमचे काही प्रश्न असतील ते वर बोलावं. मी तुमच्या चॅनलचंही त्यानिमित्ताने आभार आणि अभिनंदन करतो. मुळामध्ये तुमचा प्रश्न थोडासा चुकीचा आहे. आम्ही किशोर पाटलांची साथ कधीही सोडली नाही. किशोर पाटलांनी उद्धवसाहेब आणि बाळासाहेबांची जी मूळ शिवसेना आहे, सन्माननीय प्रबोधनकार ठाकरेंच्या संकल्पनेतनं उभी राहिलेली जी शिवसेना आहे, तिच्याबरोबर एकनाथ शिंदेच्या नादी लागून गद्दारी केली, खोके घेतले, बोके झाले आणि ते सुरत मार्गे गुवाहाटी पळून गेले, गोव्याला येऊन डान्स केला. आम्ही त्यांच्याबरोबर होतो, त्यांना आम्ही विनंती केली होती. मी मोठं पत्रही त्या काळात लिहिलं होतं की आप्पा तुम्ही परत या. जर ते शिवसेनेमध्ये राहिले असते तर या जळगाव जिल्ह्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे ते अख्ख्या जिल्ह्याचे बॉस राहिले असते. या जिल्ह्याचं संपूर्ण जे काही नियंत्रण व्यवहार वगैरे आपण म्हणतो बॉस म्हणून ते त्यांच्याकडे राहिला असता. परंतु त्यांना जेव्हा आम्ही फोन केला, मुकुंद बिल्दीकर आमचे मित्र वारले, त्यांच्या फोनवरनं आणि त्यांच्याच कॅबिनमधून, तेव्हा आप्पासाहेब आम्हाला म्हटले होते की माझे परतीचे दोर कापले गेलेले आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जिथं जायचं तिथं तुम्ही जा, मी मात्र आहे मी मात्र एकनाथ शिंदेबरोबर जाणार आहे. आणि त्यामुळं आम्ही अंदाज घेतला सगळ्या मतदारसंघामध्ये आमची निष्ठावान कोण कोण आहेत शिल्लक काय नाही, तर जाणवलं की खालची संपूर्ण शिवसेनेचे जे काही पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसेनेला मानणारे जे काही लोक होते ते उद्धव साहेबांबरोबर राहायला त्यांनी कबूल केलं होतं. आणि म्हणून मी असेल, उद्धव भाऊ असेल, अरुण पाटील असतील, शरद पाटील असतील, रावसाहेब पाटील देखील आमच्याबरोबर शंकराच्या मंदिरावर शपथ घ्यायला होते, पण त्यांना महादेवापेक्षा पैसा महत्त्वाचा वाटला, ते पळून गेले रात्रीतून. परंतु आम्ही सगळे निष्ठावान तेव्हापासून आहे तिथंच आहोत, आम्ही कुठेही गेलो नाही. जे पळून गेले त्यांच्याबरोबर पळून जाण्यात आम्हाला मर्दुमकी वाटली नाही, मर्दाचं काम वाटलं नाही, म्हणून आम्ही वेगळं.
चला ठीक आहे. आता महाविकास आघाडीला ह्या लाडक्या बहिणीचा फटका बसेल असं तुम्हाला वाटतं का?
<laughs> आपल्या घरातल्या लाडक्या बहिणीवर अत्याचार करायचा, तिला न्याय द्यायचा नाही, तिच्याबद्दल तिला खाली पाडू, तिला हे करून मी लंगोट घालून बसलेलो अशा प्रकारचे वक्तव्य आमदार करतात. तिला न्याय देऊ शकले नाहीत ते, ते तालुक्यातल्या बहिणींना काय न्याय देणार आहेत? मुळामध्ये लाडकी बहीण योजना ही तेव्हा आली जेव्हा लोकसभेमध्ये यांना साक्षात्कार झाला की आपलं पारडं कमी आहे, आपल्या जागा कमी आलेल्या आहेत आणि ही जर आपण काहीतरी केलं नाही चमत्कार तर लोक आपल्याला नमस्कार करणार नाही. त्याकरता ही लाडकी बहीण योजना त्यांनी आणलेली आहे. मुळामध्ये लाडकी बहीण योजनेनंतर लगेचच त्याच महिन्यापासून तेलाचे भाव वाढले, 1500चा डब्बा 2200वर गेला, अन्नधान्याचे भाव वाढले, इतर वस्तूंचे भाव वाढले. ह्या सगळ्या भाववाढीमुळे सर्वसामान्य माणसाचं कंबरडं मोडलं गेलेलं आहे, जगणं मुश्किल झालेलं आहे. घरामध्ये एका महिलेला 1500 रुपये द्यायचे आणि संपूर्ण कुटुंबाकडनं भाववाढीच्या माध्यमातून 5000 रुपये काढून घ्यायचे महिन्याला. तर ही लाडकी बहिणीलाही कळलेलं आहे की आपला भाऊने आपल्याला उल्लू बनवलेलं आहे. ते लोक आता या गोष्टीला फसणार नाहीत. मी उलट त्या सगळ्या माझ्या माता भगिनींना आवाहन करतो की तुम्ही या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून जर मतदान करायचा विचार करत असाल तर हे तुम्हाला 1500 आणि त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये 2100पर्यंत रुपये देत आहेत. परंतु महाविकास आघाडीने महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत सांगितलेलं आहे की आम्ही निवडून आलो, सत्तेवर आलो तर आम्ही प्रत्येक महिलेला 1500 नाही तर 3000 रुपये देऊ, सन्मानाने देऊ आणि परत त्यांच्या हाताला रोजगार देऊ.
बरोबर आहे. <clears throat> आता आपण आपल्या शेतामध्ये आपण बसलोय. आता एक आपण शेतकरी म्हणून काय सांगाल?
मी मगाशी सांगितलं दादा, मी शेतकरी, पहिला शेतकरी आहे आणि नंतर मी वकील आहे. मी वकिली व्यवसाय म्हणून सिरियसली जर केली तर मी खूप चांगली वकिली करू शकेल, पण माझी आवड माझ्या शेतीमध्ये आहे आणि म्हणून वकिलीतनं जे काही मिळतं ते मी माझ्या शेतीमध्ये गुंतवणूक करतो. परंतु 10 वर्षाचा आलेख जर काढला या मोदी सरकारच्या काळामध्ये तर माझ्यासारखा, माझी पत्नी नोकरी करते, मुलगा नोकरी करतो, मी वकिली करतो, त्याच्यातनं तिकडून पैसा आणून मी अनेकदा शेतीत ओतला तरी माझ्या शेतीचं माझं पीक कर्ज माझ्याकडनं आजपर्यंत माफ होऊ शकलेलं नाही, म्हणजे त्याचं भरून निघालं नाही. कारण या शेतीमध्ये कितीही ओतलं तरी या सरकारने आमच्या शेतकऱ्यांचं असं कंबरडं मोडून ठेवलेलं आहे वेगवेगळ्या माध्यमातून, विचारू नका. पूर आम्ही कधी अवकाळीचे शिकार होतो, आम्ही कधी दुष्काळाचे शिकार होतो, आम्ही कधी बोंडाळीचे शिकार होतो, कधी आम्ही घाट्याळीचे शिकार होतो, कधी आमच्या ज्वारी बाजरीवर करपा येतो, आमच्या इथं कधीतरी रानडुक्करं घुसतात, आमचा मका उद्ध्वस्त करून टाकतात, कधीतरी सोयाबीनवर आमच्या आळ्या पडतात, आमचं अख्खं सोयाबीन नष्ट होतं. परंतु सरकार आमच्याकडं बघायला तयार नाही. केवळ तिथं विधानसभेत सांगतात हजारो कोटी वाटले. 4 लोकसभेच्या अगोदर फेब्रुवारी महिन्यामध्ये 4000 कोटी रुपये सोयाबीन आणि कापूस उत्पादकांसाठी मंजूर केल्याचा GR त्यांनी प्रसिद्ध केला 8 फेब्रुवारीला. आणि आजपर्यंत त्या कपाशी आणि सोयाबीनला त्या 4000 कोटीतला 1 रुपयासुद्धा दिला नाही. नंतर मग सांगितलं की आम्ही हेक्टरी 5000 रुपये देऊ. अहो, आमचं लाखो रुपयाचं सोयाबीन गेलं आणि तुम्ही 5000 रुपये आम्हाला देऊन काय आमच्या तोंडाला पानं पुसता का, आमचं समाधान करता का? माझं 68 क्विंटल सोयाबीन होतं, मी 1.5 वर्ष घरामध्ये ठेवलं आणि शेवटी मला 3200, 3500 आणि 3800च्या भावाने सोयाबीन विकावं लागलं.
दुकानदारांचा पैसा द्यायला आता आमच्या जो पैसा नाही, ही अवस्था आमची झालेली प्रत्येक शेतकऱ्याची. शेतकरी आत्महत्या ह्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये दुप्पट झाल्यात, पण त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. शेतकरी जर बोलायला लागला तर त्याला हिंदू मुस्लिमच्या नावाखाली भरकटवलं जातं, बटेंगे कटेंगाच्या नावाखाली दुसऱ्या मार्गाला नेलं जातं आणि त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधली जाते. तुम्हाला एवढंच सांगतो भुरे साहेब, या निमित्ताने महाविकास आघाडीने, उद्धव साहेबांनी त्यांच्या जाहीरनाम्यात जाहीर केलेलं आहे, उद्धव साहेब जर सत्तेवर आले, महाविकास आघाडी सत्तेवर आली तर आम्ही हमी भाव कायदा मान्य करू, मंजूर करू आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना हमी भावाने त्यांचं धान्य विकत घ्यायचे आम्ही आश्वासन देतो, अशा प्रकारचं वचन त्यांनी दिलेलं आहे. ताईंनी त्याच्या पुढे जाऊन एक शेतकरी म्हणून आम्हाला वचन दिलेलं आहे त्यांच्या वचननाम्यामध्ये की या मतदारसंघामध्ये जर पाचोरा आणि भडगाव 2 तालुके आहेत, या दोन्ही तालुक्यांमध्ये एक्स्ट्रा 50 डीपी आणून मी ठेवेल. जर एखाद्याची डीपी जळाली तर त्याने तात्पुरती ती एक्स्ट्रा जी आहे शिल्लक ठेवलेली स्पेअरमधली ती डीपी घेऊन जायची, त्याचं काम चालू करून द्यायचं, तोपर्यंत त्याची डीपी दुरुस्त होईल जी जळालेली ती ती परत गेली की ही आणून स्पेअरची डीपी परत जागेवर ठेवायची. अशा प्रकारची अभिनव कल्पना ताईने त्यांच्या वचननाम्यामध्ये दिलेली आहे. अजून काय पाहिजे शेतकऱ्याला?
आता शेवटचा प्रश्न आहे आपला. तुम्ही एवढं आक्रमक भाषण करता, तुम्ही एवढं आक्रमक बोलता, तुम्हाला असं विरोधकांचं भीती वाटत नाही का तुम्हाला?
हे बघा, माझं नावच मुळात माझ्या वडिलांनी अभय ठेवलेलं आहे, ज्याला कोणाची भीती वाटत नाही. आणि मी माझे वडील सोडले तर या जगात कोणालाच घाबरत नाही, कारण त्यांनी मला सांगितलं होतं की जो तुला खाऊ घालतो फक्त त्याला घाबरायचं. हा इथला कष्टकरी असेल, इथला माझ्याबरोबर काही क्षण स्पेअर करणारे माझे मित्रमंडळी असतील, काही मला तोंडावर खरं बोलणारे माझे मित्र असतील, यांना मी प्रचंड घाबरतो. पण मी या गुंडांना, गुंड पोसणाऱ्यांना यांना काय घाबरायचं? मला एक वाक्य मी शिकत असताना कॉलेजला ऐकली होती की तलवारीची ताकद, मुठीची ताकद हातात तलवार आहे तोपर्यंतच राहते. एकदा तलवार हातातनं गळून पडली की त्या मुठीला काहीच किंमत राहत नाही. त्यामुळे यांच्याकडे सत्ता आहे म्हणून हे मस्ती आलेले आहेत. आणि भुरे साहेब, माझा शैक्षणिक इतिहास जर बघितला पूर्वीचा, तर हे आत्ता लोकांमध्ये तलवार, चाकू बिकू घालून फिरतात. मी माझ्या आयुष्याच्या 88 ते 99च्या शैक्षणिक काळामध्ये त्यावेळेला मी सुद्धा या पद्धतीने गेलेलो आहे. माझे काही पुण्यातले अनेक मित्र आहेत की जे आजही गुंड नावाने त्यांना काही जण घाबरतात, ते आता वास्तविक व्हाईट कॉलर झालेले आहेत, त्यांनी उद्योगधंदे गुंडगिरी सोडून दिलेली आहे, पण आजही त्यांचं नाव घेतलं तर पुण्यामध्ये एक दरारा निर्माण होतो. अशा मित्रांमध्ये मी वाढलेलो आहे. मी यांना काय भीक घालायची? मी जर माझ्या अवकातवर उतरलो आणि माझ्या मित्रांना जर सांगितलं तर यांचं कोणीच घरी शिल्लक राहणार नाही. पण माझ्या वडिलांनी मला संस्कार दिले होते. आमच्या मामांनी सांगितलं होतं त्यावेळेला पुण्याला आले होते आमचे वडील तेव्हा, की पाटील याला सांगा हा कमरेला तलवार लावून फिरतो, गुप्ती लावून फिरतो. तर आमच्या वडिलांनी एक वाक्य वापरलं होतं भुरे साहेब, ते आयुष्यभर मी आजपर्यंत लक्षात ठेवलेलं आहे की आपण कसं मरायचं आहे आपल्या हातात आहे.
तुम्हाला कुत्र्यासारखा मेला असं कोणी म्हणावं का? अरे वा बापरे, चांगला माणूस होता, तोंडावर खरं बोलणारा होता, चार लोक तुटले तरी चालतील पण तोंडावर खरं बोलायचा, जे आहे ते बोलून मोकळा व्हायचा, असं म्हणून तुमच्या अंत्ययात्रेला लाखो जण आले पाहिजेत. ती खरी तुमची श्रीमंती, ती खरी तुमची प्रसिद्धी. मी माझ्या वडिलांच्या त्या वाक्यावर आजही कायम आहे आणि म्हणून मी संयमाने सगळ्या गोष्टींनी करतो. यांना भीक घालायचं काही कारण नाही आहे. या देशामध्ये संविधान आहे, संविधानाने मला कोर्ट कचेऱ्यांमध्ये जाण्याचा अधिकार दिलेला आहे. ते जास्तीत जास्त काय करतील? माझे हातपाय तोडतील किंवा माझी हत्या करतील, पण माझे विचार कुठं नेतील? मी जे विचार मांडलेले आहेत, जे पेरलेले आहेत, ते कुठं नेणार आहेत? आज तुम्ही विषय काढला म्हणून सांगतो, या निवडणुकीच्या काळात मला आमदारांचे किंवा अमोल भाऊंचे एक दोन मित्र भेटले, दादा निवडणुकीनंतर तुमच्यावर टार्गेट आहे. म्हटलं कधीही सांगा, कुठंही सांगा, मी तिथं येऊन तुम्हाला भेटायला तयार आहे. जे हाल तुम्ही संदीप महाजनचे केले त्याच्यापेक्षा जास्त वाईट माझे करू शकता, पण मी तुम्हाला घाबरून किंवा कोणाला घाबरून मी माझे विचार मांडणं नाही सोडणार. मला गौतम बुद्धांनी ते सांगितलेलं आहे की तू तुझा विचार मांडायला घाबरू नको, बाकीचं काय करायचं ते कर. च्या माध्यमातून एक गोष्ट सांगायची जी आपल्या प्रश्नांच्या याच्यातनं आली नाही, पण तुम्ही उद्या परवा आपल्या इथं विधानसभेचं मतदान होणार आहे. ही मतदान खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे. 75-80 वर्षाच्या या स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपण पहिल्यांदा या तालुक्याला महिला आमदार म्हणून निवडून देणार आहोत. बघा, आपल्या इथं आपल्या घरामध्ये आपली आई असेल, पत्नी असेल, ही आपल्याला शिस्त लावायचं, मुलांना शिस्त लावायचं काम करत असते आणि तिच्या संस्कारातनं आपण मोठे होतो आणि आपण आपला उद्योगधंदा पुढं आपलं आयुष्य जगत असतो. या तालुक्यातले अधिकारी असतील, कर्मचारी असतील, काही वेगवेगळ्या शासकीय संघटना संस्था असतील, हे काही अर्थाने शिस्तीच्या बाहेर गेलेले आहेत. आज गावागावांमध्ये ग्रामसेवक उद्धटपणे लोकांशी बोलतात, तलाठी नीट सन्मानाने बोलत नाहीत, सोसायट्यांमध्ये काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीने तिथले काही कर्मचारी वेगळ्या पद्धतीने बिहेव करतात, वागतात. या सगळ्यांना एक चांगली शिस्त लावण्याची गरज आज निर्माण झालेली आहे. आणि मला वाटतं 7,000 कर्मचाऱ्यांची एक कंपनी 22 राज्यांमध्ये पसरलेली निर्मल सीडसारखी कंपनी जी 4 राष्ट्रांमध्ये सुद्धा आहे, एवढ्या सगळ्या कंपन्यांचं आणि एवढ्या सगळ्या नेटवर्कचं आणि तिथल्या कर्मचाऱ्यांपासून सगळ्याच व्यवस्थापनाचं यशस्वीपणे व्यवस्थापन करणारी वैशालीताई पाचोरा भडगाव मतदारसंघाला शिस्त लावल्याशिवाय राहणार नाही. ती या शिस्तीमुळे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न लवकरात लवकर सुटण्यास मदत होणार आहे. म्हणून मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आणि आवाहन करतो सगळ्या मतदारांना की भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त ह्या मतदारसंघ जर निर्माण करायचा असेल तर 20 तारखेला सकाळी आपण लवकर निघा, मतदान केंद्रावर जा आणि वरून 2 नंबरचं जे वैशालीताई नरेंद्र सूर्यवंशी यांच्या नावासमोरचं मशाल चिन्ह बघा आणि त्याच्या शेजारचं निळ्या रंगाचं बटन दाबून वैशालीताईंना प्रचंड मतांनी विजय करा, हेच या निमित्ताने आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत होते ॲडव्होकेट अभय पाटील.
त्यांना आपण जे जे प्रश्न विचारले ते सडेतोड उत्तर दिले आणि त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याला वेळ दिल्याबद्दल त्यांचं खूप खूप आपल्या अभिनंदन आहे. नमस्कार.